बाई, आता चालू केलंय, बोल.
हा.
कुठं चाललोय आपण आज?
सोलापूरला.
सोलापूरला चाललोय, सोलापूरला.
नीट बोल ना, सोलापूर म्हण.
तर गावाकडे यात्रा आहे आज, तर यात्रेला चाललोय आम्ही.
बघ
लय लवकर चालला.
तर तुम्ही बघा, आता सोलापूरला चाललोय म्हणलं तर यात्रेसाठीच चाललोय. तर साहेब आमचे एकदम खटाखट आहेत आज. स्माईल द्या साहेब जरा.
आम्ही माऊला सरप्राईज देणार आहोत.
आणि बहिणीसाठी सरप्राईज आहे बरं का, तिला सांगितलं नाही म्हणजे आम्ही या लागलो म्हणून. तर तिचा सरप्राईज, चेहऱ्यावरचा आनंद वेगळा बघायचा.
काय
तर आता गावाकडची यात्रा रात्रीच जायचं होतं, पण
सरप्राईज राहिलं बघ.
काय कारण असते ती, त्यामुळं राहून गेलं, नाही निघालो. सकाळी मग ठरलं की जायचं म्हणून. तर देवाला चाललोय, आमच्या सासरी यात्रा असते आज. आता ह्या यात्रेची तयारी जवळजवळ महिनाभर लोक आधी करतात. बकरं बिकरं असतं, ह्या वर्षी काय आपलं बकरं बिकरं काय नाहीये.
आपलं नाही.
तर जाऊन फक्त देवाच्या पाया पडून नारळ बिरळ फोडून यायचंय. तर पोरं बिरं घेऊन चाललोय. पोरं घरी ठेवून जावं म्हणलं होतं, पण पोरं काय राहायलाच तयार नाही ती.
कसं काय ग?
पहिले पोरगं तर पहिले निघालंय बघा. ह्या का
बर मग.
नका खातय, नका खाऊ नको रे, पोटात जंत होते.
बाबू नका नाही खाते का?
हा.
तुझे का नाही?
खोटं बोलतोय बघा.
आणि पोरगी बघा, पोरीला तर जायला लय उल्हास आहे.
फोन काय सोडाना.
आणि कपडे कसे घालून निघाली बघा ती, गवाळ्याने
फोन काय सोडाना.
काय बोला येड्याने.
कपडे.
फोन बघायला पप्पा सांगा बरं तिला. पप्पा
खेड्यातलं
अरे तुला प्रॉब्लेम आहे का रे?
फोन बघायला.
दोघांचे भांडणं चाललेत फोनवरून. बोलता बोलता आवाज जरा चेंज झाला म्हणून गालावर असं कोणीतरी टच केलं, तर बोलता बोलता आवाज चेंज झाला. तर आवाज पिवाज काय चेंज होणार नाही आपल्या व्हिडिओमध्ये, जे आहे तेच आवाज राहणार आहे. तर आता सगळ्यांना श्री गुरुदेव केलं नाही आणि गुड मॉर्निंग बी करायला नाही, आता गुड आफ्टरनून चालू होते, त्यामुळं सगळ्यांना श्री गुरुदेव. तर बघा चाललो आहे आम्ही आता सोलापूरला. रिटर्न आता 2 दिवसांनी यायचं. गाडी आहे तर मजा करून घ्यायचं चाललंय. एन्जॉय टू फॅमिली म्हणतात ना, तसं चाललंय. नुसतं एन्जॉय चाललेलं आहे. हाय तर जगून घ्यायचं, नसल त्या दिवशी मरायचं गप. तर चला जत्रेचे व्हिडिओ टाकणार आहे, जत्रेत फिरणार आहे वगैरे, काय काय फिरायचं काय काय घ्यायचंय बघा आता जत्रेला गेल्यावर.
तुमको नहीं.
तर सकाळी अचानक ठरल्यामुळं पटापटा आवरले कामं आणि नाश्ता वगैरे केलं, पोरांनी निघा लागला, साहेबांनी पण केला. मी तेवढं काय खाल्लं नाही. आता खाण्यासाठी नुसतं असली पिशवी भरून घेतली आहे की काय सांगायचं नाही. आता उपवास आहे आज, शुक्रवार, लास्ट शुक्रवार आहे. आमच्याकडे शुक्रवार उपवास असतात म्हसोबाचे. गुढीपाडवा झाल्यानंतर पकडतात, म्हणजे गुढीपाडवा झाला की येईल त्या शुक्रवारपासनं ते यात्रेपर्यंत पकडतात.
हायवेला लागतो बाबा,
आता हा बघितला तर सहावा शुक्रवार आहे. एक का काय लग्नामुळं हे झाला, मोडला गेला शुक्रवार.
हायवेला लागतो.
पण आता ती माफी मागितली आणि 2 दिवस एवढा त्रास होत होता, पण जायचं म्हणून ठरलं की सगळं दुखाय बिकायचं बंदच झालं एकदम.
एकदा गाडी घेतली का त्याच्यावर जर पुढे गेलो
2 दिवस नुसतं छातीत दुखत होतं भयंकर असं. तर आता चाललोय गावाला फायनली.
एसी बंद केली तर चालेल.
ते फिरायला म्हणल्यावर बंद
पप्पा एसी बंद करा ना.
नाही होय, साहेबांचं ऐका बोलणं, तुम्ही दिसत नाही ह्याच्यात, पण काय म्हणला परत एकदा म्हणा.
झोपताना.
आता हा व्हिडिओ काढलाय, पण हा व्हिडिओ काय आत्ता सोडला जाणार नाही आहे, कारण हा व्हिडिओ टाकला नाही तर लगेच बघणार आहेत ज्यांच्यासाठी
ते कशाला म्हणाले
मावशी
सरप्राईज आहे ते. हा, तर आमचे साहेब असं म्हणतात की जायचं कुठं फिरायला म्हणलं की बायकांचं दुखणं कमी होतंय. आता हे बायकांचं म्हणणं आहे का माझंच फक्त म्हणणं आहे माहीत नाही, पण माझं दुखणं फिरायला जायचं म्हणल्यावर बंद झालं.
ते पण आहे खरं.
पोरगं पण म्हणतंय बघा, ते पण आहे खरंय.
खरं सकाळी सांगताय.
हा, तर आता खाण्यासाठी काय काय घेतली, ही पिशवी एवढी मोठी आहे, दाखवते तो. तर बघा पोरांसाठी काय घेतलं, हे चीज बॉल म्हण कसले, ह्याच्यात नुसते बॉलच आहेत बघ. काय काय विन कसं कसं दिसायलंय ते पॅकेट बघ.
हवाच आहे जास्त,
हे घेतलेलं आहे पोरांसाठी.
हवाच आहे त्याच्यात जास्त आहे. बॉल
पाकिटात हवा जास्त भरली आहे.
टम्म फुगले ते. कुठं आला पप्पा आपण?
घरी.
तर आम्ही आलो बघा आता इथं शेटपळच्या जवळ जवळ.
शेटपळच्या जवळजवळ नाही, आत्ताच्या हडपसरला पोचतोय. हडपसर बी आलं नाही अजून. ह्याची हवा फुल भरली होती बघा. आता हे हवा हे केली मी दातानी, म्हणजे थोडंसं हवा कमी केलायचं,
नायट्रोजन.
अरे पोट
नुसतं हव्याने पॅक भरलं होतं. एवढंसं पॅकेट आहे हे, 100 ग्रामचं आहे का नाही काय
मग बाबा त्याला नायट्रोजन
शटअप.
माहीत नाही आहे. 40 रुपयाचं आहे फक्त, एवढंसंच पॅकेट आहे.
पप्पा ही रेल्वे पटरी आहे का हो इथली?
नाही इथे कुठे आहे?
हे घेतलंय पोरांसाठी
कुठं आहे?
मागे गेली गेली पण
सोडा, आम्ही खायला.
आणि उपवासासाठी साहेबांनी एवढं घेतलं.
त्या पुलावर मारतो आपण.
नको
तू म्हणले नाही का राईट जायचं का सरळ जायचं?
त्याच्यामध्ये भरपूर काय काय भरपूर घेतलंय, उपवास आहे म्हणून.
मम्मी.
कारण संध्याकाळी देवाच्या नारळ वगैरे फोडेपर्यंत आता आपलं काही ह्यावेळेस बकरं वगैरे नाही आहे, करणार आहे बकरं पण आता नाही.
त्यावर 2 किलो खायचं आहे, 2 किलो ते
जसं पुढं पुढं ढकललंय जत्रा करायचं.
कोणत्यावर
अय मम्मा कुठं नाव घेतलं?
छान होतं आपले नाही रिक्षा का बघू.
बारकं दिसतंय. फोडू का माय?
कशाला हायवेला लागल्यावर खाती म्हणलीस आणि आताच खायला लागली का?
नको.
फोडलं की पटक्कन संपून जाणार आहे.
काय सारखं म्हणा.
आता गाडी कुठं थांबणार नाही या. CNG ला थांबल फक्त, CNG भरायला. तर आजचा लुक गावाला चालले त्यामुळे लुक कसा वाटतंय ते पण सांगा कमेंटमध्ये. माझ्यापेक्षा आमचे साहेब जास्त मस्त मस्त तयार झालेले आहेत
बोला पप्पा काय तर.
एकदम. काय नका बोलू, बोलले तर काय तर असं पटकन कुचकं बोलचाल मला.
कुठं आलं पप्पा आता?
नोबल हॉस्पिटल पाशी आहे ना आता आपण. तर याच्यामध्ये चिप्स वगैरे घेतलेले आहेत, शेंगदाण्याचे लाडू घेतलेत, त्यानंतर शेंगदाण्याची चिक्की आहे, बटाट्याचे चिप्स आहे आणि
मॅडम सर.
चिलीमिली.
काय घेतलं, चिलीमिली पण घेतलेली आहे. तर खायला भरपूर घेतलंय. आता ते संध्याकाळी म्हणजे बकरं नाही त्यामुळं निवद नारळ पण केलं तरी चालतंय आणि आपलं निवद वगैरे गोडाचा नसला तरी आपण जाऊन नारळ आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवून आलं तरी चालतंय. तर ह्यावेळेस असंच चाललेलं आहे. बकरं करणार आहे, बकऱ्याचा व्हिडिओ जेव्हा करणार आहे तेव्हा कळलंच तुम्हाला व्हिडिओमध्ये.
आडवा धरायचा ना व्हिडिओ, आडवा धरायचा ना व्हिडिओ.
जवळून बघा साहेब अगदी फ्रेश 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 दिसतात. आम्ही थोडा मेकअप तर केलेला आहे पण साहेबांचा मेकअप बिकअप काय नाही आहे.
ए
Original colour, original makeup, makeup बिकअप काय नसतं आमच्या साहेबांचं. बघा कसं बघते ते, त्या चार डोळ्यात नाही ना, दोन एक्स्ट्रा चष्म्याचे दोन डोळे आणि त्यांचे दोन डोळे, असे चार डोळ्यातनं बघते.
खुल्लायचे.
कसं वाटतंय हो तुमच्या आईला भेटायला चालला तुम्ही जत्रेला हे चालला, त्यांच्या भावाला बिवाला भेटायला चालले. त्यांच्या भावाचा फोन आला होता ना काल, बकरं खायला ये, भावाचं बकरं आहे ना, तर भावाचं बकरं खायला चाललो. त्यामुळे कुणाला बोलवलं नाही त्याबद्दल राग वाटून घेऊ नका. आम्हीच चाललोय धर्मादारी, आम्हीच चाललोय धर्मादारी. आता कोण आपल्याला बोकड खायला, कोणाचं मटण खायला ये म्हणलं त्यांच्याकडे जायचं. तर कसं
आम्ही नॉनव्हेज खात नसतो.
असतं, आपल्याकडे नसलं की जगाकडे बी नसते आणि आमच्याकडे असलं की अख्खं जग. आम्ही ना, मी तसं करतच नाही. माझ्याकडे बकरा असलं की कोण येईल ते खाऊन जाते. पण आता म्हणणार नाही ते की तुमचं या वर्षी बकरा नाही या आमच्याकडे खायला बिला. तर बोलवलं तर एक जणाची अपेक्षा आहे. तर दिरानी फोन केला होता, पण दिराचं काय प्लॅन आहे गेल्यावर तिथं आणि काय कुरकुर कुरकुर केलं तर काय होत नाही प्लॅन. पण बकरं खाण्यासाठी चाललो नाही खरं तर, देवाला जायचंय. 2 दिवस मला खूप छातीत वगैरे दुखत होतं, त्यासाठी चाललोय देवाला. आणि आता एकदा सोमवारपासून कामाधंद्याला रुटीन लागलं की होणार नाही जायला, त्यामुळं म्हटलं बहिणीकडे पण जाऊन यावं, एक दिवस तिच्याकडे राहावं आणि मग यावं आपलं. आता आणि गावाला गेल्यावर काय काय प्लॅन आहे माहीत नाही. प्लॅन काय नाही आहे, आता चाललो हेच प्लॅन मोठा आहे.
पप्पा मुंडी कशी हलवत होती?
पप्पाच म्हणाले साहेब ऍक्टिंग करते ते, मी काय बोलाल त्याचं.
तर आपल्याला जास्त व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, माझ्या रेसिपीचे व्हिडिओ असतात.
दादा हसायलाय बघ.
आता हे समोरासमोर व्हिडिओ आत्ताच म्हणजे टाकत असेल तर मी पहिला म्हणजे टाकलेत असे बोलून व्हिडिओ, पण स्वतः समोरासमोर किंवा व्हिडिओमध्ये अगदीच आता आम्ही फॅमिली सगळे दिसून आता बोलण्याचा पहिलाच व्हिडिओ असेल मला वाटतं, कारण प्रत्येक व्हिडिओला आवाज देऊन मग मी टाकत होते, पण आता असेच व्हिडिओ येणार आहेत सगळ्यांसाठी. तर चला मग आता आम्ही पोचलेलो आहोत
ते दादा कुठं होतं रे?
गाडी तळ हडपसरला निघा लागलोय आत्ताशी. तर चला गावाला काय काय एन्जॉय
दादा ते कुठं होतं?
लय पुढे
होतंय ते पण व्हिडिओ येतील, आणि कुठं कुठं जाणार आहे गावच्या यात्रेचा पण व्हिडिओ एक येईल.
लय लांब.
आणि यात्रेमध्ये आता पोरांना काय काय घ्यायचं असते, तसे पोरं लहान राहिले नाहीत, मोठेच आहेत, तरी पण काय तर काय तर घ्यायचं असते. आणि खास करून बहिणीसाठी सरप्राईज आहे, तिच्यासाठी चाललोय खरं, जाणं येणं होत नाही, ती सारखंच म्हणत होती माझ्याकडं कोणी येत नाही येत नाही.
जायच्या आधी सोडा.
तर बरोबर गाडी तळाला आहे बघा, हडपसर गाडी तळा आहे आता मी. तर चला सोलापूरला परत एकदा चला म्हणते सगळ्यांना.
दाखव माझ्या.
आणि चला आता थांबते इथंच व्हिडिओ. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. तर श्री गुरुदेव सगळ्यांना, बाय बाय.